नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जालना येथील सर्व पिकांचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिले पीक आहे बाजरी. कमीत कमी दर आहे अठराशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार सातशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे एक हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार सातशे अकरा रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहे एक हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार दोनशे त्रेसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार चारशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मका. कमीत कमी दर आहे एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार एकशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहे चार हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहे पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे त्रेसष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे रेशीम कोष. कमीत कमी दर आहे सत्तावीस हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे चौवेचाळीस हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आहे एकोणचाळीस हजार प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह जालनामधील सर्व पिकांचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा.